जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पशुसंवर्धन विभागाच्या एका नवीन अपडेटमध्ये. गाई म्हैस अनुदान योजना असू द्या किंवा शेळी मेंढी गट वाटप योजना असू द्या किंवा आणखी कोणती योजना असू द्या, तर अशा ह्या पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनांचा जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा तुमच्यासाठी राहणार आहे. कारण व्हिडिओ खूप डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. भरपूर प्रश्न तुमचे होते, काही जणांना मेसेज आले आहेत, काही जणांना मेसेज आले नाही आहेत. मला तर हे समजत नाही आहे की हे मंडळ करतंय काही, निधी नाही आहे तर हा फॉर्म घेतंयच कशासाठी, आणि ह्या ठिकाणी डायरेक्टली इथं जनतेची डायरेक्ट फसवणूक होत आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंटच्या ठिकाणी एक हायप नावाचं बटन येतं आहे, त्या हायपवरती क्लिक करा, जेणेकरून ज्यांनी पण हा फॉर्म भरलेला आहे, म्हणजेच गाई म्हैस अनुदान योजना असू द्या किंवा पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या कोणत्या पण योजना असू द्या, सगळ्या योजना असू द्या, भरपूर योजना आहेत, प्रत्येकाने फॉर्म वेगवेगळ्या योजनेसाठी भरलेले आहेत. अशा सगळ्या लोकांची या ठिकाणी या पशुसंवर्धन विभागामार्फत फसवणूक होत आहे आणि हेच गोष्ट आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओला लाईक केल्यानंतर हायप बटन दिसतंय, हायपवरती क्लिक करा, जेणेकरून अशा सगळ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल. बघा मंडळी, इथं मला सांगायचं काय आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्हाला लिंक पण पाठ झालेलं आहे, वेबसाईट कोणती आहे ते पण पाठ झालेलं आहे. ah.mahabms ही वेबसाईट आहे आणि ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही खाली बघा, इथं काय यार माझं पण डोकं हलून गेलेले बघा, इथं तुम्ही इथं गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुम्हीच बघा एवढी त्यांनी प्रसिद्धी केलेली आहे. आणि इथं वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथं खाली स्क्रोल करत या, तुम्हाला इथं बघा काय त्यांनी सूचना दिलेली आहेत. पहिली सूचना काय आहे, टार्गेट उपलब्ध नसल्यामुळे अंतिम पात्र याद्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. अंतिम पात्र याबाबत लवकरच काय यार, इथं महत्त्वाची गोष्ट काय, हे मंडळ आहे, या मंडळाकडे मागच्या वर्षी जे पण पात्र लाभार्थी होते त्यांना त्यांच्या योजनेचा लाभ दिल्यानंतर जो निधी उपलब्ध राहिला होता तो निधी ह्या 2025-26 वापरला जाणार होता आणि तो वापरला गेला आहे. आता इथं त्यांनी टार्गेट हा शब्द दिलेला आहे, काय सूचना देत आहेत ते? टार्गेटच्या ठिकाणी तुम्ही सरळ सांगायचं की आमच्याकडे निधी उपलब्ध नाही आहे, काय गरज आहे, लोक कशाला या ठिकाणी भ्रमित होत आहेत? लोक या ठिकाणी भ्रमित झाली नसती ना. या ठिकाणी आतुरतेने लोक वाट पाहत आहेत की आम्हाला या योजनेचा लाभ भेटेल, आम्हाला म्हशी भेटतील, आम्हाला गायी भेटतील, आम्हाला शेळ्या भेटतील. हे बघा, काही असे लाभार्थी आहेत ज्यांनी या ठिकाणी अप्लाय केलं, अप्लाय केल्यानंतर त्यांना मेसेज आला आहे काय, त्रुटीची पूर्तता करा हा मेसेज आलेला आहे. मग आता ज्यांना हा मेसेज आला आहे त्यांच्यासाठी त्रुटीची पूर्तता करण्यासाठी एक टाईम पिरियड दिला, तो टाईम पिरियड संपला, त्याच्यामध्ये सुद्धा बग आला, तो बग संपला, पुन्हा एक टाईम टेबल दिला, तो व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केला आणि अपलोड केल्यानंतर लोकांनी पुन्हा तो व्हिडिओ पाहून या ठिकाणी अप्लाय केलं, जे त्रुटीची पूर्तता होती ती केली. मंडळी, मी फक्त एक एक्झाम्पल म्हणून सांगतोय, हे जे पशुसंवर्धन विभाग आहे त्यांना मागच्या वर्षी जो निधी उपलब्ध राहिला होता, म्हणजे शिल्लक राहिला होता, तो शिल्लक राहिलेला निधी यावर्षी द्यायचा होता, म्हणजेच या ठिकाणी लाभार्थ्यांना द्यायचा होता. जर 10,000 लोकांनी जर या ठिकाणी अप्लाय केलं आणि निधी फक्त 5,000 लोकांसाठी असेल तर त्या 5,000 बाकीच्या लोकांनी काय करायचं? होय, त्यांना तुम्ही मेसेज पाठवला त्रुटीची पूर्तता करा, त्यांनी त्रुटीची पूर्तता केली, ते पात्र झाले. कुठं आहे त्यांना निधी, कुठं आहे त्यांना योजना? नाहीच आहे उपलब्ध इथं. मग तुम्ही या ठिकाणी प्राधान्य पहिला कोणाला देताय? तुम्ही अगोदर मी GR यावरती आला होता, तो व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, त्यामध्ये GRमध्ये व्यवस्थित त्यांनी उल्लेख केला आहे, जसाच्या तसा जसा उल्लेख आहे स्पष्टपणे आपण त्या GRच्या जी पण माहिती आहे सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बघा, GR तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओच्या एंड स्क्रीनला त्यावरती सगळा व्हिडिओ अटॅच केला जाईल, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्या GRमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर प्राधान्य पहिला कोणाला दिलं जाईल, तर जे मागच्या वर्षी या अंतिम यादीतून बाहेर पडले गेले आहेत, मग ते कारणं कोणतीही असू द्या, त्या कारणाची पूर्तता करण्यासाठी सुद्धा त्यांना टाईम दिलेला असतो. ह्या वर्षी त्यांना प्राधान्य होतं, मग त्यांचं काय? किंवा हे जे आपण आता एक एक्झाम्पल म्हणून 10,000चं घेतलं, ह्या बाकीच्या 5,000 काय करायचं, एक एक्झाम्पल म्हणून सांगतोय. मग असे जे शिल्लक उरलेले लोक आहेत किंवा जे लाभार्थी आहेत त्यांना या ठिकाणी निधीच उपलब्ध नाही आहे. मग या ठिकाणी तुम्ही प्रसारमाध्यमातून एवढं काय म्हणून तुम्ही या योजनांचा प्रचार करताय? कशाला प्रसारमाध्यमातून या ठिकाणी तुमची ह्या योजना सांगताय लोकांना? तुमच्याकडे निधी नसेल तर लोकांना भ्रमित करण्याचा उद्देशच काय नेमका? असो मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी तुम्ही जर फॉर्म भरलेला असाल तर असं नाही की सगळीच लोकं या ठिकाणी अंतिम यादीतून बाहेर ढकलले जाणार आहेत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला हाईप करा. बघा, या ठिकाणी वेबसाईटवरती आल्यानंतर इथं तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला सांगितलेलं आहे टार्गेट उपलब्ध नसल्यामुळे अंतिम पात्र याद्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात. बघा, टार्गेटच उपलब्ध नाही म्हणतात. मग टार्गेट काय आहे? फॉर एक्झाम्पल एक उदाहरण देतो तुम्हाला. आता जर असे लोक आहेत ज्यांना दुधाळ गाई म्हैस वाटप करणे या योजनेसाठी जर त्यांनी अर्ज केला असेल तर जो निधी उपलब्ध आहे ह्या मंडळाकडे तो निधी राज्याला देणार, राज्यातून जिल्ह्याला जाणार, जिल्ह्याकडून या विभागामार्फत म्हणजे या पशुसंवर्धन विभागामार्फत किंवा या विभागाकडे जाणार. तिथून काय होणार, त्यांनी ॲडजस्टमेंट करायचं गाईचं म्हशीचं आणि ते खरेदी करून या ठिकाणी त्यांचं वाटप करणे हे त्यांचं काम आणि हा अशा पद्धतीने त्यांचा निधी वितरित होणार. मग आता हा निधी फक्त एका योजनेसाठी वापरला तर हे फक्त एक एक्झाम्पल झालं. तर अशा भरपूर योजना आहेत आणि या प्रत्येक योजनासाठी या ठिकाणी निधी उपलब्ध नाही आहे त्यांच्याकडे. तर जर तुम्ही या ठिकाणी पात्र जरी असला तरीसुद्धा या ठिकाणी काही वेळेस तुम्हाला जाणून बुजून त्रुटी लावल्या जात आहेत आणि तेच करावं लागणार आहे, कारण यांच्याकडे ऑप्शनच नाही आहे, निधीच उपलब्ध नाही. तर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट क्लिअर असले तरीसुद्धा ह्यांनी कुठून ॲडजस्टमेंट करणार? हां, हे होणार की मागच्या वर्षी म्हणजे 2024ला जे अंतिम यादीतून म्हणजेच पात्र अंतिम यादी असते त्या यादीतून वगळले गेलेले जे पण कॅन्डिडेट होते, जे पण अर्जदार होते त्यांना जसं यावर्षी प्राधान्य दिलं तसंच आज म्हणजेच ह्या 2025च्या या योजनेमध्ये जे पण अंतिम यादीमधून बाहेर पडले गेलेले लाभार्थी आहेत, अर्जदार आहेत, त्या अर्जदारांना पुढच्या वर्षी 2026मध्ये प्राधान्य दिले जाऊ शकते आणि हे त्यांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे जाऊ शकते नाही तर तेच केले जाणार आहे पुढच्या वर्षी. बघा मित्रांनो, मी सगळे अपडेट आपल्या चॅनलवरती देत असतो, त्याच्यामुळे त्यावरती सुद्धा कमेंट भरपूर आलेले आहेत. प्रत्येक कमेंटला उत्तर देणे शक्य झालं नाही, पण सर आम्हाला असा मेसेज आलेलाच नाही आहे आणि पुढे गेल्यानंतर आम्हाला तो टॅब पण दिसत आहे कागदपत्रे अपलोड करण्याचा, मग आम्ही नेमकं कागदपत्र अपलोड करायचे की नाही, मग काय करायचं नेमकं ते पण त्यांना माहीत नाही. त्याचं उत्तर आपण ऑलरेडी दिलं होतं. बघा, तुम्हाला असे काही प्रश्न असतील तर हा व्हिडिओ व्यवस्थितपणे पाहून घ्या. सगळे या ठिकाणी मंडळाने सूचना दिलेल्या आहेत, सगळ्या सूचना व्यवस्थितपणे सांगतोय. पहिली सूचना इथं काय दिलेली आहे तर त्रुटी पूर्ततेसाठी SMS आलेल्या लाभार्थ्यांनी आपले कागदपत्रे त्रुटीची पूर्तता करायची होती. ती कधी करायची होती? 6 जुलै ते 8 जुलै या दरम्यान करायची होती. याच्यानंतर म्हणजेच 8 जुलैनंतर या ठिकाणी तुम्ही कागदपत्रे अपलोड करू शकणार नाही आहेत, जर केली तर ते रिजेक्ट होणार आहे, त्यात काय वादच नाही. बघा, यावरती आपण शॉर्ट आणि लॉंग दोन्ही व्हिडिओ बनवले होते, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. आता काय त्याचा उपयोग नाही होणार आहे, कारण भरपूर लोक या ठिकाणी अपात्र केले जाणार आहेत. आणि याच्यानंतर दुसरी सूचना काय दिलेली आहे तर या ठिकाणी बघा, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत नाविन्यपूर्ण योजना आणि जिल्हास्तरीय योजना या अंतर्गत जे ऑनलाईन अर्ज केलेला आहे त्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. पहा, दुसरी सूचना काय दिलेली आहे, 21-22 किंवा 22-23 किंवा 23-24मध्ये ज्यांनी अर्ज केलेला आहे त्या अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही आहे. बघा, नगरपालिका असू द्या, नगर परिषद असू द्या, नगरपंचायत असू द्या किंवा महानगरपालिका असू द्या किंवा कटक मंडळ असू द्या, तर यांना या ठिकाणी या योजना लागू नाही आहेत. तुम्ही ह्या कोणत्याही क्षेत्रामध्ये राहणारे असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, म्हणजे कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या या ठिकाणी दिसत आहेत त्यांच्या ह्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना फक्त ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये जे रहिवासी आहेत त्यांनाच या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. एकदा तुम्ही नोंदणी केली तर नोंदणी केल्यानंतर तुम्ही 5 वर्ष या ठिकाणी तुमची नोंदणी या पोर्टलवरती ॲक्टिव्ह राहणार आहे. मी फक्त नोंदणी म्हणतोय हे लक्षात ठेवा. नोंदणी केल्यानंतर एखाद्या योजनेसाठी अर्ज करणे ही वेगळी गोष्ट आहे आणि नोंदणी करणे ही वेगळी गोष्ट आहे. बघा, या ठिकाणी 2021-22मध्ये ज्यांनी पण अर्ज केलेला आहे त्या पहिल्या लोकांना म्हणजेच ह्या 21-22मधल्या लोकांनाच प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. आता ही जी 21-22, 22-23 अशी जी चढत्या क्रमाने इयर आहेत त्या इयरप्रमाणेच या ठिकाणी प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. बघा, या विभागामार्फत जी योजना आहे त्या योजनेअंतर्गत अंतिम निवड झाल्यानंतर म्हणजे लाभार्थ्याची अंतिम यादी लागल्यानंतर बंधपत्र हे जे आहे ते बंधपत्र लाभार्थ्याने देणे बंधनकारक राहणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या पशुसंवर्धन विभागाची नवीन अपडेट होते आणि आणखी जे अपडेट आहेत ते अपडेटसुद्धा या आपल्या यूट्यूब चॅनलवरतीच येणार आहेत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओला लाईक केल्यानंतर जे हाय बटन येतं त्यावरती क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचेल.